श्री स्वामी समर्थ. तर भगवान शंकराची अतिशय उच्च कोटीची सेवा ह्या श्रावण महिन्यात केली जाते, ती म्हणजे रुद्राभिषेक. आता हा रुद्राभिषेक कसा करावा या संदर्भात आज मी माहिती सांगणार आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी तर काय लागतं? तर रुद्राभिषेक करण्यासाठी घरातलं तर आपल्याला पूजेत आपण वापरतो ताम्हण ते लागतं आणि एक पिंड लागते आणि गळती जी आपण अभिषेक करतो, अभिषेक घालतो देवांना, ती गळती. तर गळती कशाला? तर आपण जेव्हा चमच्याने पाणी घालत असतो म्हणजे अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला लक्ष द्यावं लागतं पाण्याकडे. तर गळती असल्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागत नाही. तुम्ही जर कोणत्या अडचणीसाठी जर रुद्र अभिषेक करणार असेल तर गळती आवर्जून खरेदी करा, जर नसेल तर, आणि ही सेवा नक्की करा. तर ही जी सेवा आहे ह्याला करायला किती वेळ लागतो? तर ह्याला 45 मिनिटं लागतात किंवा 1 तासही लागतो. तर खूपच प्रभावी सेवा आहे. तर सेवा का करावी, कशासाठी सेवा करायची? तर रुद्र अभिषेकाचं जे जल असतं ते अमृतासमान काम करत असतं. तर भगवान शंकराची सेवा का करावी? तर तुम्हाला जर पितरांचा त्रास असेल तर त्याच्यातून पण तुम्हाला सुटका होईल. पती पत्नीमध्ये जर वाद असेल किंवा घरात जर वास्तुदोष, भूमिदोष जर असेल तर ह्या तीर्थाने ते कमी होईल. काही काहींना जर व्यसन असेल तर त्यांना जर हे थोडं तीर्थ दिलं तर खूपच प्रभावी काम करतं हे. कोणत्याही अडचणी असल्या तर तुमच्या त्या दूर होणार आहे. तुम्हाला घरात जर कोणी आजारी असेल त्यांना हे तीर्थ थोडं प्यायला द्या, खूप चांगलं काम करतं. एकदा करून बघा, कारण बऱ्याच महिलांनी हे अनुभव घेतलेले आहे. तर रुद्राभिषेक कसा करायचा? तर सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर छोटासा चौरंग आपल्याकडे असेल किंवा पाट घ्यायचा, त्याच्यावर ताम्हण ठेवायचं. जेव्हा तुम्ही रुद्राभिषेक करणार आहे तर ते ताम्हणामध्ये पाणी बसणार नाही, तर तुम्ही थोडंसं मोठं काहीतरी घ्या, म्हणजे तांब्याची एखादी वस्तू, देवपूजेसाठी असतं असं टोपसारखं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला पिंड ठेवायची आहे महादेवांची आणि पिंडीबरोबर आपल्याला रुद्रयंत्र पण ठेवायचं आहे. तर ज्यांच्याकडे रुद्र यंत्र नाही आहे त्यांनी शिवपिंडीवर अभिषेक करायचा. ज्यांच्याकडे दोन्ही पण आहे, म्हणजे पिंडी पण आहे महादेवांची आणि रुद्रयंत्र पण आहे, तर त्या दोन्हीवर पण तुम्ही अभिषेक करायचा आहे.
आता ते ठेवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला गळती ठेवायची आहे, बरोबर अशी मध्यभागी ठेवायची आहे, म्हणजे पाणी आपलं शिवपिंडीवर आणि रुद्रयंत्रावर पडलं पाहिजे अशा पद्धतीत ठेवायचं आहे. आता शिवपिंड कशी ठेवायची तर ती जलधारी आहे, म्हणजे जो निमुळता भाग आहे पिंडीचा तो उत्तरेकडे करायचा आहे. ह्या पद्धतीत आपल्याला पिंड ठेवायची आहे. आता भगवान शंकराची जे आपण रुद्राभिषेक करणार आहे तर तो अत्यंत प्रभावी काळ म्हणजे अत्यंत चांगला काळ, प्रदोष काळ आहे. तुम्ही सकाळी केलं तरी पण चालेल. आता ती गळती जी ठेवलेली आहे मध्यभागी आणि त्याच्या खाली आपण शिव महादेवांची पिंड ठेवलेली आहे, तर त्या गळतीवरती जी ती गळती आहे त्याच्यात जे भांड आहे तर त्याच्यात आपल्याला जल टाकायचं आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी कंटिन्यू पडत राहील. आणि त्याच्या शेजारी आपलं रुद्रयंत्र आहे त्याच्यावर आपल्याला चमच्याने पाणी घालायचं आहे. रुद्र अभिषेक करण्याच्या अगोदर तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि सांगायचं आहे ज्या कार्यासाठी तुम्हाला हा रुद्र अभिषेक तुम्ही जो करणार आहे तर ते काम सफल होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला शिवमहिमा म्हणायचा आहे. आता शिवमहिमा एकदा म्हटल्यावर तुम्हाला अथर्व शीर्ष एकदा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्यानंतर रामरक्षा 1 ते 9 ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला रुद्र अध्याय वाचायचा आहे. तर त्यात काय आहे तर भगवान शंकरांची प्रार्थना आहे. आता तुम्हाला प्रार्थना करायची आहे, त्यामध्ये नमक आणि चमक असं वाचायचं आहे. ते वाचून झाल्यावर तुम्हाला ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करत आहे ते सांगायचं आहे. शिव गायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र हा पण 11 वेळा म्हणायचा आहे. आता ही सगळी सेवा करायला तुम्हाला 45 मिनिटं लागतात, तर कधी कधी 1 तास सुद्धा लागतो. नित्यसेवा जे पुस्तक आहे त्यामध्ये सगळं व्यवस्थित दिलेलं आहे, तेच तुम्हाला वाचून म्हणायचं आहे. आता ही सेवा कोणी करायची तर ही सेवा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष, फक्त लहान मुलांना सांगू नका, कोणीही ही सेवा करू शकतं. आणि श्रावण महिना चालू झाल्यावर जर तुम्ही 40 दिवस ही सेवा केली तर अतिउत्तम, खूपच प्रभावी सेवा आहे. आणि एकदा करून बघा आणि अनुभव घ्या, खरंच खूप लोकांना अनुभव आलेला आहे. आणि जर काही प्रॉब्लेम आले तर तुम्हाला परत पहिल्यापासून चालू करायचं आहे. त्यामुळे शक्यतो लेडीजने तुमचं पिरियड्सचे टायमिंग वगैरे डेट वगैरे बघूनच सेवा तुम्ही चालू करू शकता किंवा 30 दिवसांची सुद्धा करू शकता. आणि 40 दिवस जर नसेल शक्य तर तुम्ही कमीत कमी ह्या श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी तरी ही सेवा तुम्ही करू शकता. फक्त ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज केली तरी पण चांगलं.
तर तुम्हाला प्रखर जर पितृदोष असेल तर आवर्जून तुम्ही ही सेवा करू शकता, कारण भगवान शंकर हे पितृदेवांचे पितरांचे सुद्धा देव आहेत. आणि ही सेवा करत असताना म्हणजे श्रावण महिन्यात पूर्ण मांसाहार हा बंद. आणि हे पाणी काय करायचं तर हे पाणी तीर्थ समान आहे, खूप पवित्र जल आहे हे. हे तुम्ही तुमच्या घरात सगळ्यांना तुम्ही थोडं थोडं प्यायला देऊ शकता किंवा जर कोणी आजारी व्यक्ती असेल त्यांना हे पाणी देऊ शकता. एकदा करून बघा ही सेवा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.